तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता बऱ्याचशा अर्जाची छाननी सुरू करण्यात आली होती आणि या छाननीमध्ये बऱ्याचशा महिला वगळण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचा देखील अर्ज लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आला असेल, परंतु तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात आणि तुमचे देखील पैसे शासनाच्या माध्यमातून बंद करण्यात आले आहेत तर तुम्ही ते पैसे कशा पद्धतीने चालू करू शकता त्यासंबंधी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा लाडकी बहीण योजनेमधून अर्ज का वगळला गेला आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि शर्ती आपल्याला पाहाव्या लागतील. तर त्यासाठी मित्रांनो, एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला लाभ घेऊ शकत होत्या, परंतु तुम्ही देखील तुमच्या कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलाचा अर्ज केला असेल तर अशा महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर वाहन जर खरेदी केलेलं असेल तर अशा देखील महिला या योजनेमधून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर आयकर भरत असेल त्यामुळे देखील तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता वगळला जाऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही या अटीमध्ये बसत नसाल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल परंतु तुमचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे तर हप्ता चालू कसा करायचा? तर त्यासाठी मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही दोन व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तीचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जावे लागेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून द्यावे लागेल की तुमच्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त व्यक्तीचा तुम्ही फॉर्म भरला होता, परंतु आता तुम्हाला जास्त व्यक्तीच्या नावे लाभ न घेता तुमच्या कुटुंबातील केवळ एका व्यक्तीच्या नावे लाभ घ्यायचा आहे आणि तुम्हाला कोणत्या व्यक्तीच्या नावे घ्यायचा आहे त्या व्यक्तीचे डॉक्युमेंट आणि इतर सर्व व्यक्तींची संमती घेऊन तुम्हाला तुमच्या जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जाऊन तिथं त्यांना सांगायचे आहे. तसेच मित्रांनो, इतरही काही कारणामुळे जर तुम्ही पात्र असून देखील जरी तुमचा अर्ज रद्द करण्यात आला असेल तर तुम्ही व्यवस्थित कागदपत्रे घेऊन जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयाला भेट देऊन तुमचा लाभ पूर्ववत चालू करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.